नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना तूर्त तरी 1500 रुपयेच मिळणार, सोबतच कुटुंबातील केवळ दोनच महिलांना याचा मिळणार लाभ. तर काय आहे नवीन अपडेट हे आपण पाहूया. तर तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीणचे निकष बदलणार. तर यामध्ये तूर्त तरी रुपये 1500च मिळणार आणि कुटुंबातील केवळ दोनच महिलांना याचा लाभ मिळणार. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की राज्यात भाजप महायुतीच्या अभूतपूर्व विजयात लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा वाटा असल्याने महायुतीचे नवे सरकार ही योजना पुढे चालू ठेवणार आहे. मात्र त्यातील एक दोन निकष बदलले जाण्याची शक्यता आहे. या योजनेतून दरमहा 2100 रुपये देण्याची ग्वाही महायुतीने प्रचारादरम्यान केली होती. मात्र तूर्तास 1500 रुपये देण्याचा निर्णय होऊ शकतो. शिवाय कुटुंबातील दोनच महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा विचार सुरू झाला आहे. या योजनेतून विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील 2 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात 5 महिन्यांची रक्कम सरकारने जमा केली. परिणामी निवडणुकीत राज्यातील महिलांची मतांची टक्केवारी वाढली आणि महायुतीच्या बाजूने जोरदार मतदान झाले. महायुतीची सत्ता पुन्हा आल्यास ही योजना बंद केली जाईल असा प्रचार महाविकास आघाडीकडून निवडणुकीत करण्यात आला. मात्र महायुती सरकार ही योजना सुरू ठेवणार असून या योजनेत थोडेफार बदल केले जाण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याने राज्यातील महिलांसाठी आनंदाची बाब आहे. मात्र या योजनेच्या निकषामध्ये बदल होणार असल्याने काही महिलांची चिंता वाढू शकते. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिस्त लावण्याच्या धोरणांतर्गत या योजनेत बदल केले जाणार आहेत असे सूत्रांनी सांगितले. दरम्यान लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने 28 जून 2024 रोजी घोषित केली आहे. 1 जुलैपासून योजनेसाठी अर्ज मागवण्यात आले होते. 18 ते 60 वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यासाठी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तसेच कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसावा असे सध्याचे या योजनेचे निकष आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये काही मोठे बदल झालेले आहेत की यामध्ये तूर्त तरी 1500 रुपयेच मिळणार. तसेच कुटुंबातील केवळ दोनच महिलांना याचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही मोठी अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.